Hello everyone, welcome back to Dr. SET Academy. 2026मध्ये होणाऱ्या सेट परीक्षेची पूर्वतयारी टप्प्याटप्प्याने सुरू करावी या उद्देशाने एक सिरीज तयार करण्याचा मानस होता आणि त्याचीच फलश्रुती म्हणून आजचा हा व्हिडिओ असणार आहे. आपण जे 10 घटक सेट परीक्षेसाठीचे अभ्यासक्रमात प्रिस्क्राईब केलेले आहेत, त्यातील एकेका घटकाचा टप्प्याटप्प्याने अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. आजचा हा जो व्हिडिओ असणार आहे हा टीचिंग ॲप्टिट्यूड या विषयावरील असणार आहे, म्हणजेच अध्यापन अभियोग्यता. तर यातीलच एक सब टॉपिक शिक्षण, एज्युकेशन याविषयीची संपूर्ण माहिती असलेला हा व्हिडिओ असणार आहे. तेव्हा सुरुवात करूया. एज्युकेशन या शब्दाची उत्पत्ती मुख्यतः एज्युकेअर आणि एज्युसेअर या दोन लॅटिन शब्दांपासून झाल्याचे मानण्यात येते. एज्युकेअर म्हणजे टू लीड आउट, बाहेर काढणे, क्षमतांचा विकास करणे, तर एज्युसेअर म्हणजे to bring up, to train, वाढवणे किंवा प्रशिक्षण देणे. शिक्षणाच्या विविध व्याख्या विविध तज्ज्ञांनी केलेल्या आहेत. त्यातील काही महत्त्वपूर्ण व्याख्यांचा आपण मागोवा घेऊया. व्यक्तीमध्ये सुप्तावस्थेत असलेल्या दैवी पूर्णत्वाचे प्रकटीकरण म्हणजे शिक्षण होय, अशी व्याख्या स्वामी विवेकानंद यांनी केली आणि 2022च्या प्रश्नपत्रिकेमध्ये स्वामी विवेकानंद यांची शिक्षणाची व्याख्या विचारण्यात आलेली होती. रवींद्रनाथ टागोरांची शिक्षणाची व्याख्या देखील या अगोदर विचारण्यात आली होती आणि ही व्याख्या म्हणजे शिक्षण म्हणजे माणसाच्या जीवनातील परिपूर्णतेचा शोध, निसर्गाशी समरसता शिक्षणातून साध्य होऊ शकते. हे शिक्षणविषयक विचार रवींद्रनाथ टागोर यांचे आहेत. शिक्षण म्हणजे शरीर, मन आणि आत्मा यांचा समन्वय साधून सर्वांगीण विकास घडवणे, असे महात्मा गांधी यांनी म्हटलेले आहे. महात्मा गांधी यांनी नैतिक मूल्ये आणि व्यावहारिक शिक्षणावर भर दिला. स्वावलंबन हा त्यांनी शिक्षणाचा पाया मानला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाला सामाजिक परिवर्तनाचे शस्त्र मानले आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा विचार त्यांनी मांडला. शिक्षण म्हणजे केवळ ज्ञानाची प्राप्ती नाही, तर माणसाला विचार करायला शिकवणे, ही शिक्षणाची व्याख्या डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी केली. 1996मध्ये युनेस्कोने डेलोर कमिशनची स्थापना केली होती. या कमिशनच्या रिपोर्टमध्ये शिक्षण हे विद्यार्थ्यांमध्ये मानवाधिकार, सामाजिक जबाबदारी, सामाजिक समानता, लोकशाही, सृजनशीलता, पर्यावरणाप्रती संवेदनशीलता, शांती, अहिंसा, प्रेम इत्यादी मूल्ये विकसित करण्यावर भर दिलेला आहे. शिक्षण हे चांगल्या नागरिकांची निर्मिती करण्याचे साधन आहे, असे ॲरिस्टॉटलने म्हटले आहे. तर सॉक्रेटिसने शिक्षण म्हणजे आत्मज्ञान मिळवण्याची एक प्रक्रिया असल्याचे म्हटले आहे. सॉक्रेटिसने प्रश्नोत्तर पद्धत शोधून काढली. प्रश्न विचारून उत्तर शोधण्याचा विद्यार्थी प्रयत्न करतील तोपर्यंत त्यांना प्रश्न विचारत राहावे व त्यातून ते स्वतःच उत्तराची निर्मिती करतील, स्वतःच उत्तराचा शोध घेतील, अशा प्रकारची पद्धती ही सॉक्रेटिसची अध्यापनाची पद्धती होती. शिक्षण ही मनुष्याच्या नैतिक, बौद्धिक व सामाजिक विकासाची गुरुकिल्ली असल्याचे जे. एस. मिल यांनी म्हटले आहे. तर हर्बर्ट स्पेन्सर यांनी शिक्षण म्हणजे परिपूर्ण जीवन जगण्यासाठीची तयारी असल्याचे म्हटले आहे.
जॉन लॉक यांनी शिक्षणाची व्याख्या करताना शिक्षण म्हणजे मुलाचे नैतिक व बौद्धिक विकास साधणे असे म्हटलेले आहे. जॉन लॉक हे अनुभववादाचे जनक आहेत. त्यांच्यानुसार मूल जन्माला येताना कोरी पाटी असते आणि अनुभवातून त्याचे शिक्षण घडत असते. फ्रोबेल हे बालशिक्षणाचे जनक मानले जातात. किंडरगार्टन ही त्यांनी सुरू केलेली पद्धती. या फ्रोबेल यांच्यानुसार शिक्षण म्हणजे अंतर्निहित क्षमतांचा नैसर्गिक विकास साधणे होय. तर डेव्हिड ॲसुबेल यांनी शिक्षणाची व्याख्या करताना म्हटलेले आहे, शिक्षण म्हणजे आधीच्या ज्ञानावर आधारित नवीन ज्ञानाची अर्थपूर्ण रचना होय. शिक्षणातील अर्थपूर्ण शिक्षण सिद्धांत, मिनिंगफुल लर्निंग थेअरी देखील डेव्हिड असुबेल यांनीच मांडलेला आहे. यानंतर शिक्षणाचे प्रकार बघूया. औपचारिक शिक्षण आणि अनौपचारिक शिक्षण हे शिक्षणाचे मुख्यतः दोन प्रकार पडतात. औपचारिक शिक्षण म्हणजे अशी प्रक्रिया ज्यात ठराविक नियम आणि अभ्यासक्रम असतात आणि ते प्रमाणित संस्थांद्वारे दिले जाते. आणि ह्या प्रमाणित संस्था कोणत्या, तर त्या म्हणजे शाळा, महाविद्यालये, विद्यापीठे इत्यादी औपचारिक शिक्षणाची केंद्रे आहेत. औपचारिक शिक्षणाची वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील ती म्हणजे यातून अभ्यासक्रम पूर्णत्वाचे प्रमाणपत्र मिळते, शिस्तबद्ध वेळापत्रक असते, अभ्यासक्रम शिकवण्यासाठी प्रमाणित शिक्षक किंवा प्रशिक्षक इथं असतात. औपचारिक शिक्षणातून प्रमाणित ज्ञान व कौशल्ये विद्यार्थ्याला प्राप्त होत असतात. तसेच सामाजिक व व्यावसायिक मान्यता देखील मिळते. अनौपचारिक शिक्षण ही अशी प्रक्रिया आहे जी औपचारिक संस्थेबाहेर सहज आणि नैसर्गिक पद्धतीने यात शिक्षण विद्यार्थ्यांचे घडत असते. यात परीक्षा किंवा प्रमाणपत्र नसतात, ठराविक अभ्यासक्रम किंवा वेळापत्रक देखील नसते, तर सहज पद्धतीने शिक्षण हे घडत असते. याची उदाहरणे आपल्याला सांगता येतील की आईवडिलांचे संस्कार, नैतिकतेच्या बाबी ज्या आजूबाजूला बघून विद्यार्थी किंवा बालक शिकत असतात, तसंच खेळातून खिलाडू वृत्तीसारखे गुण घेतले जातात. हे कुठल्याही औपचारिक पद्धतीने राबवले जात नाही, तर ते अनौपचारिक शिक्षण असते. औपचारिक शिक्षणाचे फायदे म्हणजे व्यक्तिमत्व विकसन, जिज्ञासा आणि सर्जनशीलता वाढते, आयुष्यासाठी त्वरित लागू होणारे ज्ञान प्राप्त होते. यानंतर शिक्षणाचा प्रकार आहे तो म्हणजे सहज शिक्षण. हे एक अनौपचारिक प्रकारचे शिक्षण असते. जीन जॅक्स रुसो यांना सहज शिक्षणाचे जनक मानले जाते. त्यांनी आपल्या एमिल किंवा ऑन एज्युकेशन या पुस्तकात सहज शिक्षणाची संकल्पना मांडली आहे. मुलाला निसर्गाच्या सान्निध्यात वाढू द्या, त्याला उत्सुकतेनुसार त्याच्या उत्सुकतेनुसार त्याला शिकू द्या. शिक्षण हे त्याच्या नैसर्गिक गरजा, आवडी व क्षमतेनुसार असते असे त्यांनी म्हटलेले आहे. जे. पी. नाईक यांच्यानुसार जगण्याच्या स्वाभाविक प्रक्रियेमध्ये जे शिक्षण मिळते ते सहज शिक्षण होय असे ते म्हणतात. आणि सहज शिक्षण हा अनौपचारिक शिक्षणाचाच एक प्रकार आहे. शिक्षणाचा यापुढील प्रकार म्हणजे सांस्कृतिक शिक्षण.
सॉक्रेटिसला सांस्कृतिक शिक्षणाचे जनक म्हटले जाते. व्यक्तीला आपल्या समाजातील संस्कृती, परंपरा, मूल्ये, चालीरीती, कला, भाषा, साहित्य, धर्म, इतिहास इत्यादीबद्दल शिकवणे, जेणेकरून ती व्यक्ती त्या संस्कृतीशी जोडलेली राहील आणि तिचा योग्य प्रकारे विकास होईल. तर हे जे असते त्याला म्हणतात सांस्कृतिक शिक्षण. मग हे सांस्कृतिक शिक्षण औपचारिक असेल की अनौपचारिक? तर हे दोन्ही प्रकारचे असू शकते. औपचारिक शैक्षणिक संस्थांमधून देखील सांस्कृतिक शिक्षण दिले जाते, तसंच अनौपचारिक पद्धतीने देखील घराघरातून सांस्कृतिक शिक्षण देण्याचा प्रयत्न केला गेलेला असतो. सांस्कृतिक शिक्षणाचे फायदे काय? तर भाषा आणि साहित्याचे संवर्धन, सांस्कृतिक संस्कृतीचा आदर करायला यातून शिकवले जाते, ज्यामुळे सहिष्णुता वाढीस लागते. उदाहरणार्थ शाळेत लोकगीत, लोककला, पारंपरिक खेळ शिकवणे हा सांस्कृतिक शिक्षणाचाच एक भाग असतो. सण, उत्सव, परंपरागत विधींचे महत्त्व समजावून सांगणे हे सांस्कृतिक शिक्षणाचाच एक पार्ट आहे. खरं तर कोणाही एका व्यक्तीला सांस्कृतिक शिक्षणाचे जनक मानले जाऊ शकत नाही. जरी सॉक्रेटिस यांना सांस्कृतिक शिक्षणाचे जनक म्हटले जात असले तरी देखील पेस्टॉलॉजी, जॉन डुई, रुसो यांनी देखील सांस्कृतिक शिक्षणाला महत्त्व दिलेले आहे किंवा सांस्कृतिक शिक्षणाचा जो सुरुवातीचा कालखंड आहे तो त्यांच्या लेखनातून दिसून येतो. व्यावसायिक शिक्षण. व्यक्तीला रोजगारासाठीचे कौशल्य ज्यातून मिळतात ते शिक्षण म्हणजे व्यवसाय शिक्षण होय. कौशल्य शिकवणे, प्रात्यक्षिक आणि रोजगारक्षम बनवणे हे व्यवसाय शिक्षणाचे वैशिष्ट्ये आहेत. कृषी, अभियांत्रिकी, वैद्यकीय, वाणिज्य हे व्यवसाय शिक्षणाचे प्रकार आहेत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये शिक्षणाच्या व्याख्या आणि शिक्षणाचे प्रकार याविषयीचा अभ्यास केलेला आहे. पुढील व्हिडिओ जो असेल तो यावरीलच प्रश्नोत्तरांचा व्हिडिओ असेल. व्हिडिओ आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर निश्चितपणे लाईक करा, ज्यांना आवश्यकता आहे अशांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर याच प्रकारच्या व्हिडिओसाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.